नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र वाढलेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभावावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक 420 गाड्याची आवक झालेली आहे. जो सोलापूर मार्केटचा जो आवक आहे ती वाढल्यामुळे कांदा बाजार भावामध्ये चांगला बदल झालेला आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवट पण बघत चला आणि या व्हिडिओमध्ये माशाळकरांचा आजचा आडतचा जो लिलाव आहे ते पण दाखवण्यात आलेला आहे आणि आज सोलापूर मार्केटचा जो लिलाव आहे लाईव्ह आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये दाखवलेला आहे, तर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एक नंबर जो कांद्याला बाजारभाव आहे ते 3000 रुपये आहे आणि काही जो वक्कल आहे मोजकं वक्कल ते 3000 ते 3500 रुपये दरम्यान गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर बाजारभावामध्ये 200 ते 300 रुपयाने बाजारभाव कमी आहे आणि 2 नंबर जो बाजारभाव आहे 2500 ते 3000 रुपये आणि गोलटा गोलटी जो आहे ते 1500 ते 2000 रुपयापासून सुरुवात आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा बाजारभावसुद्धा आज 2000 रुपयेपर्यंत आहे आणि गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे 4300 रुपयापर्यंत हास्ट गेलेला आहे आणि एक दोन जो वक्कल एक नंबर जो बाजारभाव आहे ते 4000 रुपयापर्यंत आहे. हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
2000 रुपये, 2000 रुपये दिनेश, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये,
ये बोला.
चालू चले मग मी घट आहे.
2000, 2000 रुपये, 2000 रुपये, 2025, 50 DT.
50.
असं काय मागायला माल
इकडे विहार कर रे दोनों.
अब लोग हॅलो, 2000 कंटिन्यू, 2000, 2000, 21, 22, 23, 23.5, 24, हाँ, 24.5, 25, 25, 25, 25.5, 26, 2600 रुपये, 26.25, 26.5, 26.5, 26.5, 26.5, 27.25, 27.
हाँ. बोला इधर.
ये बोला डीटी डीटी करो डीटी.
हाँ यार, कर रे वो सब. हाँ, हे करा. हाँ, 2000, 21, 22, 23, 23.5, 24, 24.5, 25, 26. जाऊ दे का? 2600 रुपये. कोण आहे मालक? 2600 रुपये देऊ का? 2600 रुपये, 2600, 15, 16, 17, 18, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000 कमवतोय.
एक वक्कल दे त्यांना, एक वक्कल दे त्यांना. बर्री. 2100 कर दे.
21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 23 करा.
22.5 कर. 23 कर. 24 कर.
ए.
कुठलं का?